या मोटार बाईकच्या वेगाप्रमाणे तुमच्या ज्ञानास गती देणारे BOOST LEARN या चॅनलवर आपले स्वागत आहे.
महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांचे पत्र आहे. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा विधानमंडळ कामकाज प्राधान्य या संदर्भात आहे. सर्वमान्य विभागीय आयुक्त कार्यालय यांना हे पत्र आहे. या पत्राचा विषय आहे विधान परिषद विशेष उल्लेख मुद्दा क्रमांक चार हजार आठशे एकोणनव्वद आणि या विषय होता phd धारक शिक्षकांचे शिक्षण विभागातील वर्ग एक व वर्ग दोन या पदांवर नेमणूक करण्याबाबत. आणि या ठिकाणी संदर्भ सात अकरा दोन हजार तेवीस आणि पत्राचा उल्लेख केला होता की शासन समक्रमांक दिनांक सात नोव्हेंबर तेवीस च्या पत्रातील विषयांकित विशेष उल्लेखाद्वारे उपस्थित केलेल्या सूचनेच्या अनुषंगाने सविस्तर टिप्पणी व संबंधित कागदपत्रांच्या प्रतीसह सादर करावयाचे होते. तथापि याबाबत अहवाल अद्यापही शासनास प्राप्त झालेला नाही. सदर बाब अतिशय गंभीर असून विधानमंडळ प्राधान्य विचारात न घेता याबाबत अहवाल शासनास तात्काळ उलट टपाली सादर करण्याची आपणास विनंती आहे. सदरचा अहवाल विहित कालमर्यादेत प्राप्त न झाल्यास संबंधितांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. म्हणजे या पत्रांमुळे मागील दोन हजार तेवीस रोजीचे पत्र संदर्भात ज्या शिक्षकांची phd झाली होती त्या शिक्षकांची माहिती मागितली होती, परंतु या पत्राद्वारे असे दिसते की ती माहिती त्यांना मिळालेले नाही आहे. याचा अर्थ पुढील काही दिवसांमध्ये जे शिक्षक phd झालेले आहेत त्यांना वर्ग एक आणि वर्ग दोन पदी नियुक्ती मिळण्याचे संकेत या पत्राद्वारे निश्चितच आहेत.